लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तहसील कार्यालयातील कोतवालाला एक हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. तक्रारदाराच्या सातबारामधील वडिलांच्या नावात असलेली चूक दुरुस्त करण्यासाठी कोतवाल सचिन मरकाम याने पाच हजारांची मागणी केली. तडजोडीअंती ही रक्कम एक हजार रुपये ठरली. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली असता कोतवालाला रंगेहात अटक केली आहे. amravati पेठ शाखा तहसील कार्यालय येथील कोतवाल चाळीस वर्षीय सचिन विजयराव मरकाम याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एक हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन परिसरात लाच घेताना कोतवालाला ताब्यात घेण्यात आलं. तक्रारदाराच्या सातबारामधील वडिलांच्या नावात असलेली चूक दुरुस्त करण्यासाठी कोतवालाने पाच हजार रुपये मागितले. तडजोडी अंती ही रक्कम एक हजार ठरली. एसीबीने सापळा रचला असता पंचांसमक्ष कोतवालाने लाच स्वीकारल्यावरून कारवाई करण्यात आली. वीस मार्च रोजी दुपारची ही घटना आहे.